तुला काय खायचंय?
मला केक बनवून दे.
आवडतो तुला?
आवडते.
ठीक आहे. कोणता केक पाहिजे?
Chocolate cake.
Okay.
Shri Swami Samarth. आज विहाला खायचा होता केक, तो पण चॉकलेटचा. त्यामुळे केक बनवायला सुरुवात केली. हे आधी कधी बनवलं नव्हता, पहिल्यांदाच ट्राय करणार होते. कसा होतोय काय माहीत. ओरिओचं 4 बिस्किट पुढे घेतले, ते बारीक करून घेतलं. कोण कोण क्रीम काढून घेते, पण मी काही बिना क्रीम काढताच केलं. मिक्सरला बारीक करून घेतलं. त्यानंतर गरजेनुसार साखर घातली, म्हणजे तीच मिक्सरला बारीक करून पिठी साखर टाईप करून घेतलं. त्यानंतर एका भांड्यात पिठी साखर आणि जी बिस्किटची पावडर बनवली ती घेतली, दोन्ही मिक्स करून घेतलं. जेवढं पाहिजे तेवढं दूध ओतून घेतलं. त्यानंतर सगळं ते मिक्स केलं. कोण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर जर नसेल तर एक चमचभर इनो घातला तरी चालेल. नॉर्मलच केक बनत होते, घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्यानुसार. कसा होतोय काय माहीत नाही, ट्राय तर केला आहे. त्यानंतर सगळं केकचं भांडं होतं, पण बटर पेपर काय नव्हतं, त्यामुळे सगळीकडून तेल लावून घेतलं. विहाचं आमच्या चालू होतं, कधी केक बनतो एकदाच आणि कधी खातोय. कुठली नवीन गोष्ट करायची म्हटलं तिला पण भरपूर घाई असत्या. त्या तेल वगैरे लावून झाल्यानंतर गव्हाचं पीठ साईडनं थोडं टाकून घेतलं. त्यानंतर केकचं मिश्रण केकच्या भांड्यामध्ये ओतून घेतलं. सगळीकडून एकसारखं ओतून घेतल्यानंतर विहा चालू होतं, मम्मा कधी केक शिजतोय. पातेल्यामध्ये केक शिजत घातला, तोपर्यंत जरा पसारा आवरून घेतला. पहिल्यांदाच केक बनवत होतो, कसा होतोय काय माहीत, पण केक पूर्णपणे फसला होता. चवीला छान झाला होता, पण दिसायला जसा पाहिजे होता तसा नव्हता. विहाने टेस्ट केला. त्यानंतर आजीने, माझ्या आजीने आणि विहाच्या पणजीने तिलाही आवडला.
आवडला मला.
ती काय म्हणते बघा.
विहाला आवडला का?
त्याला आवडला केक? छान आहे. छान काय बाहेर नाही वाटत घेऊन जर खाते बाय.
केक काय वेस्ट गेला नाही, सगळ्यांनी खाल्ला आवडीने. पहिल्याच प्रयत्नात यश मिळेल असं काही नाही, परत एकदा केक ट्राय करेन आणि परफेक्ट बनवेन. असा होता आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड कमेंट करा.